मंगलम भगवान विष्णुर्मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरे. की या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पवित्र पावन झालेल्या भूमीमध्ये की आदरणीय परमपूज्य हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर की यांच्या शिवचरित्र कथेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने की या ठिकाणी हा फार मोठा सोहळा साजरा होतो आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने की आपण सर्व मंडळी या ठिकाणी आपली उपस्थिती आहे आणि म्हणून प्रथम आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. छत्रपतींचा हा 350वा राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतो आहे. 350 वर्ष झाली आणि आपल्या हिंदू संस्कृतीकडे जर आपण पाहिलं तर संस्कृतीचा बराच ऱ्हास झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मी कीर्तनामधूनही सांगत असतो की 75% हिंदू संस्कृतीचा नाश झालेला आहे, 25% शिल्लक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं की हिंदू समाजाला की आज छत्रपती समजून सांगण्याची एक फार मोठी हा एक वेळ आलेली आहे. आणि म्हणून की बाजीराव महाराजांकडे जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं छत्रपतींची त्यांच्यावर नितांत अशा प्रकारची कृपा झालेली आहे. तुकाराम महाराजांनी म्हणावं, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धारे हे वर्म चुकू नये. बाजीराव महाराजांची छत्रपतींवरती नितांत अशा प्रकारची श्रद्धा आहे आणि जिथे श्रद्धा असते तिथेच भगवान परमात्म्याची कृपा होते. खऱ्या अर्थानं जर पाहिलं, न अडखळता न विचार करता बाजीराव महाराज हा शिवचरित्रावर किती बोलतात खऱ्या अर्थानं की त्यांनी या ठिकाणी 1 तास 2 तास एक शिवसृष्टीच निर्माण केलेली आहे. मी सुद्धा भारावून गेलो की त्यांनी आम्हाला हा 350वा हा राज्याभिषेक सोहळा पण साजरा करतोय, हे आम्हाला फार पाठीमागं घेऊन गेलं की असं वाटू लागलं की प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासमोर आहे, की त्यांचं असणारं उज्ज्वल अशा प्रकारचं कार्य तुमच्या आमच्यासमोर की फार आणि कौतुक करतो महाराजांचं. या ठिकाणी वेळ झालेली आहे, जास्त बोलत नाही, परंतु आमच्याच सानिध्यामध्ये कृपा छत्राखाली महाराज वाढले. आमची त्यांच्यावर नितांत अशा प्रकारची कृपा आहे की आम्ही सांगायचे तुम्ही पुढं चाला, आम्ही तुमच्या मागे आहे.
कारण की आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून कीर्तन करता करता, प्रबोधन करता करता आमचे म्हातारपण जवळ आलं. थोड्याच दिवसामध्ये काय आहे की आता आम्ही शिलीप होणार आहे की आमचे कार्यक्रम सगळं काय संपले जाणार आहे. आणि म्हणून आता आमच्या पाठीमागं तुम्हीच हा वारसा चालवायचा. आणि म्हणून जगामध्ये एकच वस्तू अशी आहे की ती कधी मरत नाही. जगामध्ये एकच वस्तू अशी आहे ती कधी मरत नाही आणि त्या वस्तूचं नाव आहे कीर्ती. आणि म्हणून कीर्तिवंत व्हावं. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, आता ऐसे पुन्हा आता ऐसे कोणी होणे नाही. कीर्ती कधी मरत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हा की हा काळाचा देह काळाच्या स्वाधीन केला, शरीर ज्याचे त्याशी समर्पिले, हा परंतु कीर्ती रूपाने आजही जिवंत आहे. कीर्ती कधी मरत नाही आणि प्रतिष्ठा मेल्याशिवाय राहत नाही. माणसाला जीवनामध्ये शास्त्र सांगतं, मनुष्य जन्माला आल्यानंतर माणसाने कीर्ती केल्याशिवाय मरू नये. हा प्रतिष्ठा मिळते सुद्धा आणि ती जाते सुद्धा. प्रतिष्ठा मरते, परंतु एकदा कीर्ती प्रदान झाल्यानंतर कीर्ती कधी मरत नाही. म्हणून कीर्तिवंत व्हावे. आणि म्हणून हा की समाजाला छत्रपती शिवाजी महाराज समजून सांगण्याकरता देवाला अशी विनंती करतो की हे प्रभू, आमच्या बांगर महाराजांना उर्वरित अशा प्रकारचं आयुष्य दे आणि त्यांच्यावर भरपूर अशा प्रकारची कृपा कर. आणि म्हणून आपणा सर्वांच्या वतीने छत्रपतींना मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की।
धन्यवाद बाबा.